नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. पावसाळा सुरू झाला की आपल्याला आठवतात गरमागरम कुरकुरीत कांदा भजी. पाऊस आणि भजी यांचं काही जणू अतूट नातंच आहे. आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल ही भजी किती कुरकुरीत झाली आहेत आणि हातालाही तेलकट लागत नाहीयेत. कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे त्यावरची साल काढून दोन्ही बाजूने कट करून घेतले आहेत. आता हा कांदा आपण मधोमध कट करून आपल्याला कांद्याच्या मुळाकडचा जो भाग आहे तो या पद्धतीने सुरीने कट करायचा आहे. कांद्याचा हा मुळाकडचा भाग कट केल्यामुळे कांद्याचे काप अगदी सहजरित्या मोकळे होतात. इथे मी सगळ्या कांद्याचा मुळाकडचा भाग कट करून घेतलाय. आता हे कांदे आपण उभे कट करणार आहोत. भजीसाठी कांदा कट करताना कांद्याचे एकदम पातळ उभे काप करायचेत. आपण कांद्याचा मुळाकडचा भाग कट केल्यामुळे कांद्याची एक एक पाकळी अगदी सहज मोकळी होत आहे. मी सगळा कांदा याच पद्धतीने कट केला आहे आणि हा कट केलेला कांदा एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलाय. आता यामध्ये आपण मसाले घालू. यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा घालू. ओवा घालताना थोडासा हातावर चोळून घालायचा आहे, म्हणजे भज्यामध्ये त्याचा फ्लेवर छान उतरतो. दोन ते तीन कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि एक चमचा धने खलबत्त्यात थोडेसे कुटून घेतलेत ते यामध्ये घालू. आता बारीक कट केलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून हे सगळे जिन्नस कांद्यामध्ये एकजीव करायचेत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, कांद्यामध्ये मीठ घालताना सगळ्यात शेवटी घालायचे. सुरुवातीला मीठ घातलं तर मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा मऊ होतो, त्यामुळे आपली भजी कुरकुरीत होत नाहीत. इथे आपले सगळे मसाले छान एकजीव झालेत. आता हे मिश्रण आपण दहा मिनिटांसाठी असंच राहू देऊ. दहा मिनिटांपेक्षा जास्त वेळ आपल्याला मिश्रण ठेवायचं नाहीये. दहा मिनिटे झाली आहेत, कांद्यालाही छान पाणी सुटलंय. आता आपण यामध्ये बेसन पीठ घालून मिक्स करू. सुरुवातीला यामध्ये मी अर्धाच कप बेसन घातलंय, नंतर आपल्याला लागेल तसं थोडं थोडं करून बेसन घालणार आहोत. बेसन पीठ कांद्यामध्ये छान एकजीव झालं पाहिजे. इथे आपल्याला अजून बेसन पीठ लागणार आहे, त्यामुळे मी उरलेलं सगळं बेसन यामध्ये घातलंय. आपण एक कप बेसन कांद्यामध्ये मिक्स केलंय, परंतु आपल्याला अजून बेसन लागणार आहे, त्यामुळे मी पुन्हा एक कप भरून बेसन इथे घेतलं आहे.
कांदा भजी करताना बेसन पीठ जास्त झालं तरी भजी मऊ होतात, म्हणून आपण यामध्ये थोडं थोडं करून बेसन घातलंय. एवढ्या कांद्यासाठी आपल्याला इथे दीड कप बेसन पीठ लागलं आहे. बेसन पीठ सगळ्या कांद्याला व्यवस्थित लागलंय आणि कांद्याचा छान असा गोळाही तयार होतोय. आता आपण भजी तयार करायला घेऊ. इथे गॅसवर एका कढईत मी तेल गरम करायला ठेवलंय. यामधील साधारण दोन चमचे गरम तेल आपण भजीच्या पिठात घालणार आहोत. गरम तेल घातल्यामुळे भजी कुरकुरीत तर होतातच, शिवाय तेलकटही होत नाहीत. आता हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. या पिठाची मी एक एक करून भजी तेलात सोडून घेतली आहेत. आपल्याला कढईमध्ये मावतील एवढीच भजी एका वेळेस सोडायची आहेत.
तेल व्यवस्थित तापलं नाही तर भजी मऊ आणि तेलकट होतात, त्यामुळे भजी सोडण्यापूर्वी तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचे.
दोन ते तीन मिनिटे ही भजी आपल्याला मीडियम हीटवर तळून घ्यायची आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भजीचा रंग हलकासा सोनेरी झालाय. आता ही आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने मी बाकीची सगळी भजी तळून घेतली आहेत. कांदा भजी करताना तुम्हाला चार गोष्टी लक्षात ठेवायच्यात. एक म्हणजे कांद्यामध्ये मीठ सगळ्यात शेवटी घालायचंय. दुसरी, मिश्रण दहा मिनिटांपेक्षा जास्त वेळ भिजत ठेवायचं नाहीये. तीन नंबरला पीठ भिजवल्यानंतर लगेच भजी करायला घ्यायची आहेत. आणि चौथी टीप म्हणजे भजीसाठी तेल एकदम कडकडीत गरम करून नंतर भजी मीडियम फ्लेमवर तळायची आहेत. या चार गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही कांदा भजी केली तर तुमची भजी ही एवढीच कुरकुरीत होतील. तर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.